महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेनुसार व माननीय प्रदेश अध्यक्ष पुरंदर हवेलीचे लोकप्रिय माननीय आमदार, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी बांधवांच्या विविध प्रश्नांसाठी तसेच स्वारगेट येथील लैंगिक अत्याचार प्रकरण अशा विविध विषयांवर राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी महायुती सरकारच्या विरोधात जाहीर आंदोलन करण्यासाठी उद्या सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन पूर्णांक शून्य शतांश वाजता शिवतीर्थ चौक सासवड या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंदोलन केले. यावेळी पुणे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष ओबीसी विभाग संजय टिळेकर व शेतकरी संघटनेचे अध्यक्ष दिलीप अण्णा गिरमे व सागर जगताप, महिला अध्यक्ष ओबीसी विभाग नीलम होले, ज्येष्ठ मार्गदर्शक नंदुकाका जगताप, चेतन महाजन, मोमीन बागवान, तुषार जगताप, इंजिनियर संदीप राऊत, तालुका अध्यक्ष प्रदीप अण्णा पोमान, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी आपल्या सर्व भावना व्यक्त केल्या. आपले नम्र पुरंदर तालुका काँग्रेस कमिटी, पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग, पुरंदर तालुका युवक काँग्रेस, पुरंदर तालुका महिला काँग्रेस, पुरंदर तालुका विद्यार्थी काँग्रेस व काँग्रेस पक्ष.
महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशानुसार आणि पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय संजयजी जगताप, माजी आमदार पुरंदर यांच्या सूचनेनुसार अतिशय शॉर्ट टर्ममध्ये आपण हे आंदोलन करतोय. आंदोलनाचा विषय खऱ्या अर्थानं दोन हजार चौ चोवीस साली जी निवडणूक झाली विधानसभेची, त्यावेळेस त्यांनी म्हणजे महायुतीने हे आपल्याला सर्वांना आश्वासित केलं होतं जाहीरनाम्यामध्ये की शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आम्ही सोडवू, त्याचे तडा लावू, परंतु कुठलेही आतापर्यंत जो सत्याहत्तर दिवस झाले, शंभर दिवस होते, परंतु मंत्रिमंडळ स्थापन झालं, सर्व झालं, परंतु त्या महाराष्ट्रापुढे अनेक पद्धतीनं संकट उभी राहत आहेत. मगाशी उल्लेख काकांनी केला की मसाजोग प्रकरण असेल त्याच्यावर कायदा आणि सुव्यवस्था ही महाराष्ट्रातली ढासळलेली आहे. स्वारगेटचं प्रकरण आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत, त्याचं कोणाला घेणं देणं नाही. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी सातत्यानं जर विचार करण्याची गोष्ट आहे की त्यांनी म्हटलं होतं की जर आमचं सरकार सत्तेवर आल्यानंतर पीक कर्ज किंवा कर्जमाफी आम्ही करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु याच्यातून जवळजवळ काही दिवस झालेले आहेत, त्याच्या संदर्भातली कुठली सूचना नाही, त्याची तयारी नाही. आजच आता आंतर अर्थसंकल्प हे अधिवेशन आज सुरू होते, त्याच्यामध्ये भरीव अशी कामगिरी या सरकारने करावी याची विनंती करण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही आहे. शेतकऱ्यांचा एक जोडधंदा दुधाचा आहे, त्या दुधाचे आज दर काय आहेत, तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये असे आहेत. खऱ्या अर्थाने या शासनानं चाळीस रुपये दर दिले पाहिजे.
कारण पशुखाद्याचे दर जवळजवळ पंचवीसशे ते तीन हजार रुपये असे दर आहेत. शेतकऱ्याला धंदा हा अजिबात परवडत नाही, परंतु काही न करण्यापेक्षा काहीतरी करावं, त्याचे पशुधन वाचवलं पाहिजे, या दृष्टीने खऱ्या अर्थानं शेतकरी हे काम करतोय. आपल्याकडे डोंगर डोंगर परिस्थिती जी आहे त्याच्या लगतची जी गावं आहेत त्यांना शेती करणं खऱ्या अर्थानं दुरापास्त झालेलं आहे. माझ्यासारखा शेतकरी सुद्धा एक मेटाकुटीला आहे, कुठलं पीक करता येत नाही. त्या पद्धतीने पीक केलं तर खर्च वाया जातो, परंतु हातामध्ये शेतकऱ्यांच्या काही राहत नाही, हमी भाव नाही. त्यामुळं शेतकरी नागावलेला आहे, झणझणलेला आहे, म्हणून शेती करतोय. अशा दृष्टीनं या शेतकऱ्यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे. दुसरं या निमित्तानं मी सांगू इच्छितो की हा पुणे पंढरपूर हा महामार्ग तयार झाला आहे, परंतु नजीकच्या काळामध्ये परत एक आपल्याला एक आर्थिक संकट निर्माण होणार आहे की ते टोल यामध्ये शेतकऱ्यांना किंवा सर्वांनाच पडणार आहे. अनेक लोक या तरुण पिढी आहे ती कामानिमित्त हे सासवडचं उपनगर म्हणून जेजुरी आहे, या जेजुरीत सुद्धा सुद्धा आपण जर गेलो तिकडे स्थानिक शेतकऱ्यांना किंवा स्थानिक लोकांना सुद्धा या टोल द्यावा लागेल. यासाठी आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून निश्चितच त्यामध्ये उतरणार आहोत. त्या संबंधित खात्याला आम्ही विनंती करणार आहोत की टोलमधून या पुरंदर तालुक्यातील लोकांना माफ करावं, माफी द्यावी, त्या पद्धतीची सूचना आपण सर्व त्या संबंधितांना करावा असं या निमित्तानं कर सांगतोय. अनेक लोकांना इथं आपल्या भावना व्यक्त करायच्या, त्यामुळं मी अधिक न बोलता आपण उपस्थित सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यानंतर पुरंदर तालुक्याच्या माजी आमदार आदरणीय सर्वांचे आमचे नेते आदरणीय संजयजी जगताप यांना विनंती करतो की आपण.
शेतकऱ्यांची असणारी दुरावस्था पाहून त्या ठिकाणी यावर्षी बजेटमध्ये जो आपण निवडणुकीच्या काळामध्ये शब्द दिला होता की शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार, आणि आता शेतकरी कामगार पक्षाचे नेते आदरणीय गिरमे अण्णांनी सांगितल्याप्रमाणे सर्व शेतकऱ्यांची वीज बिल आणि लाईट बिल माफ करणार, तर ह्या दोन्ही गोष्टींची घोषणा आता बजेटमध्ये करावी अशा प्रकारचं आंदोलन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी करतो आहोत. खरं म्हणजे शेतकऱ्याची दुरावस्था खूप भयानक यावर्षी झालेली आहे. शेतीमालाला बाजार नाहीये, अवकाळी पावसाचं संकट मागच्या सात आठ महिन्याच्या काळामध्ये आलेलं आहे. काही ठिकाणी दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे आणि त्यामध्ये भरमसाठ वाढलेली प्रचंड महागाई यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं पेकट पूर्णपणे मोडलेलं आहे. याचबरोबर खरं म्हणजे या संपूर्ण राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाचा प्रकार त्या ठिकाणी राहिलेला नाही. आज मस्साजोगचं प्रकरण तुमच्या आमच्या समोर त्या ठिकाणी आहे. एका मंत्र्याचं प्रकरण सुद्धा त्या ठिकाणी आहे की माजी मंत्र्यांचा मुलगा हा अडुसष्ट लाख रुपयाचं विमान प्रायव्हेट घेऊन तो त्या ठिकाणी थायलंडला जातो आणि दुसरीकडे संत तुकाराम महाराजांच्या वंशातला मला वाटतं सतरावा वंशज हा कर्ज बाजारामुळे सर्वसामान्य शेतकरी ज्याप्रमाणे आत्महत्या करतो तशाप्रमाणे स्वतःच्या स्थितीला घाबरून, समाजाला घाबरून त्या ठिकाणी आत्महत्येला प्रवृत्त होतो. आणि हीच परिस्थिती खरं म्हणजे पुर पुरंदर तालुक्यातल्याच नव्हे, पुणे जिल्ह्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसाची झालेली आहे. प्रचंड कर्जाचा बोजा प्रत्येकाच्या डोक्यावरती त्या ठिकाणी आहे. शिक्षणासाठी कर्ज आहे, शेतीसाठी कर्ज आहे.